आज आपण कुरकुरीत अशी मस्त कोथिंबीर वडी पाहणार आहोत. म्हणजे पहिल्यांदा जरी कोथिंबीर वडी बनवायला घेत असाल तर अगदी सहज तुम्हाला बनवता येईल. अजिबात तेल न पिणारी, खाताना देखील अजिबात घशात न अडकणारी कोथिंबीरीची वडी अगदी साधी सोपी रेसिपी आहे. 15 मिनिटात बनवून तयार होते आणि ही कोथिंबीर वडी तुम्ही एक आठवडा देखील स्टोअर करून ठेवू शकता. तर रेसिपी एकदम सोपी आहे आणि चवीलाही एकदम अप्रतिम लागते. एकदम घरगुती साहित्यात बनवून तयार होते. तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटही करा. हाईपचं बटनही दाबायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी पाहूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. तर इथे मी आता कोथिंबीर घेतलेली आहे, हिरवी आणि ताजी एकदम कोथिंबीर घ्यायची आहे. स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि पाणी एकदम नितळून घेतलेले आहे. याचे फक्त आपल्याला देठ देठ घ्यायचे आहेत असे. हे पहा, असे असे सगळं खुडून घ्यायचे आहे. हे पहा, असे असे सर्व आता करून घ्यायचे आहे. इथे मी कोथिंबीर अशी खुडून घेतलेली आहे. हे पहा, अशी अशी खुडून घ्यायची आणि आता बारीक चिरून घ्यायची आहे. हिला बारीक चिरून घ्यायची. हे पहा असे. आणि याची खुडून घेतलं, दांडकी जे आहेत ना टाकून द्यायची नाही. ग्रेव्हीमध्ये तुम्ही मिक्सरला बारीक करून घालू शकता आपल्या भाजीमध्ये, किंवा त्याची चटणी बनवतो ना हिरवी, कोणी कोणी कोथिंबीर वडी संग खायला चटणी करतात, त्याच्यात घालू शकता, टाकून देऊ नका. छान त्याने चटणी किंवा ग्रेव्ही खूप छान बनते. इथे मी कोथिंबीर आता बारीक चिरून घेतलेले आहे. आता सर्वात पहिल्यांदा एक खलबत्ता घेऊया आणि मी इथे 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसूण घेतलेला आहे, 15-16 पाकळ्या लसूण आहे आणि 0.75 चमचे जिरे घेतलेले आहेत. तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता, मी खलबत्त्यात बारीक करून घेणार आहे. इथे आता सर्वात पहिल्यांदा एक बाउल घेऊया आणि कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली आहे, ती याच्यात घालायची आहे. कोथिंबीर जास्त घ्यायची, कोथिंबीरनेच याच्यात स्वाद छान येतो. कोथिंबीर जेवढी जास्त घालाल तेवढी रेसिपी छान लागणार आहे. आणि एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे. बेसन तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. अर्धी छोटी वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे. तांदळाच्या पिठाने आपल्या वड्या खूप छान आणि कुरकुरीत होणार आहेत, त्यामुळे तांदळाचं पीठ नक्कीच घाला. आता काही मसाले घालणार आहोत, खूप जास्त मसाले काही घालायचे नाही आहेत आपल्यात. आणि हे वाटण केलेलं मिरची, लसूण आणि जिरे हेही याच्यात घालून घेते आता. हळद आणि लाल मिर्च पावडर आहे, तुम्हाला जेवढे आवडेल तेवढे तुम्ही लाल मिर्च पावडर घालू शकता. हळद मी इथं अर्धा चमचा घेतलेला आहे आणि तीळ घालायचे आहेत, स्वादानुसार नमक घालायचे. आणि इथे मी शेंगदाणे थोडे भाजून मोठे मोठे कुटून घेतलेले आहेत. खूप छान लागतात, टेस्ट खूप छान येते आणि नक्की ट्राय करून पहा. आणि हे सर्व आता असे मिक्स करून घ्यायचे आहे आणि थोडे थोडे पाणी घालायचे आहे लागेल तसे. असे मिक्स करत करत थोडे थोडे पाणी घालायचे आहे. हे पहा, आता मी मळून घेतलेले, असं मळून घ्यायचं आहे आणि याच्यात थोडा लिंबाचा रस घालायचा आहे, एक अर्धा चमचा घालू शकता, खूप छान टेस्ट येते. आणि हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि हे आपण जे बॅटर बनवलेले आहे सर्व याच्यात घालून घ्यायचे आहे. हाताने असं याला व्यवस्थित पसरून घ्यायचे आहे, व्यवस्थित असं करून घेतलेलं आहे पहा. इथे मी पाणी चढवलेलं आहे, चाळणीत पसरून घेतलेलं आहे, ते याच्यावर ठेवायचं आणि झाकायचं आहे. झाकून 10 मिनिटं याला वाफवून घ्यायचे आहे. 10 मिनिटानंतर बघूया. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवा. तर चला पाहूया, 10 मिनिट झालेले आहेत, पाहूया. हे पहा, खूप छान बनलेले आहेत. गॅस बंद करूया आणि थंड झाल्यानंतर याला काढून घ्यायचे आहे. आता इथे मी वड्याचे आता काप करून घेतलेले आहे आणि याला आता काढून घ्यायचे आहेत. तर मी आता काढून घेते याला. मी इथे आता सर्व वड्या काढून घेतलेल्या आहेत. हे पहा, सर्व अशा काढून काप करून घेतलेल्या आहेत. तर याला तुम्ही आता डीप फ्राय, सेलो फ्राय करू शकता किंवा अशा सुद्धा खाऊ शकता, खूपच छान लागतात. तर चला आपण आता डीप फ्राय करणार आहोत. कढई तापत ठेवलेले आहेत, तेल घालूया. तेल कडकडीत गरम होऊन द्यायचे आणि मगच टाकायचे आहे. कडकडीत तेलात टाकले ना मग कुरकुरीत एकदम होणार आहेत. बसतील तेवढ्याच घालून तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम कमी ठेवायची नाही, कारण का तर हे आपण आतून आता सगळं वाफवून घेतलेलं आहे. कमी गॅसची फ्लेम ठेवली ना तर वड्या तेल पेतील, मग जास्त तेलकट होतील. त्यामुळे गॅसची फ्लेम मध्यम किंवा फास्टच ठेवा. अशा तळून काढायच्या आहेत. हे पहा, राहिलेल्या आता तळून घ्यायच्या आहेत. यालाही गॅसची फ्लेम बिलकुल बारीक ठेवायची नाही आणि ह्याही तशाच तळून घ्यायच्या. आता अशा मी सर्व तळून घेणार आहे.
ह्या पण आता तळलेल्या आहेत, काढून घेऊया. अशाच आता मी सर्व तळून घेणार आहे. हे पहा, वडे मी आता तळून घेतलेले आहेत. तुम्ही याला सेलो फ्राय करू शकता. मी डीप फ्राय केलेले आहेत आणि खूप छान बनलेले आहेत. सर्वही केलेले आहेत, खूप छान बनतात, कुरकुरीत एकदम बनतात. तुम्हाला एक मी तोडूनही दाखवते. हे पहा, खूप छान आणि खूप टेस्टी बनतात. गोल्डन कलरमध्ये तळून घेतलेले आहेत. आणि गॅसची फ्लेम एकदम तेज किंवा मध्यम ठेवा, एकदम बारीक ठेवू नका, नाहीतर वड्या तेल पितात. आणि लिंबू टाकून बनवा, खूप टेस्टी बनतात छान एकदम. आणि ह्या तुम्ही चहासोबत, चपातीसोबत किंवा अशाच तुम्ही खाऊ शकता. केचपसोबत, हिरवी चटणी आहे त्याच्यासोबतही खाऊ शकता, खूप टेस्टी लागतात. तर माझी रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईपचं बटनही दाबा. तर चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.